याच कबुतरांच्या विष्ठेमुळे माझ्या मुलीचं वीस जानेवारी या दिवशी दुःखद निधन झालं. हा जो आजार आहे तो तिला दोन हजार सतरा साली झालेला होता आणि त्याची सुरुवात अशा रीतीने झाली होती की तिला खोकला येऊ लागला आणि तो खोकला येत असताना तो थांबायचा नाही, असं जवळपास हे महिनाभर चालू होतं. त्या दरम्यान मग आपले जे आयुर्वेदिक डॉक्टर असतील किंवा इतर आपले नेहमीचे डॉक्टर असतील अशा लोकांना ते दाखवलं होतं. परंतु एक महिन्यानंतर मग आम्ही असा निर्णय घेतला की आपण या विषयामध्ये तज्ज्ञ असणाऱ्या डॉक्टरांना आपण दाखवलं पाहिजे आणि म्हणून कॅम्पमधील डॉक्टर बमकिन म्हणून जे स्पेशलिस्ट डॉक्टर आहेत ते त्या काळामध्ये दोन हजार सतरा साली ऐंशी वर्षाचे वयोवृद्धग्रस्त, त्यांनाही आमची सर्व कथा सांगितल्यानंतर त्यांनी डायरेक्ट आम्हाला प्रश्न केला, तुम्ही राहता कुठे? तर मग त्यांना सांगितलं की आम्ही ताडीवाला रोड या ठिकाणी राहतो. सोसायटीत राहता का? आम्ही म्हटलं हो, सोसायटीत राहतो. सोसायटीमध्ये कबूतर आहेत का? तर आम्ही म्हटलं हो, कबूतर आहेत. कबुतरांना गच्चीवर दाणे टाकले जातात का? आम्ही म्हटलं हो. तर ते म्हटले हे जे आहे हा तो तिचा आजार किरकोळ नाही, तर हा आजार तिला फुफ्फुसाचाच असेल.